ओम नमः शिवाय, श्री गणेशाय नमः. तुमच्या राशीच्या Libra जातकांनो, या ऑगस्ट 2025 महिन्याचं राशी भविष्य फक्त ग्रहांची स्थिती नाही, तर तुमचं अंतरंग, तुमचं ध्येय, तुमची कार्यशक्ती आणि तुमचे कर्म कसं घडवतात हे सांगणार आहेत. तुला राशी ही संतुलनाचं प्रतीक आहे, न्याय, सौंदर्य, प्रेम आणि समजूतदारपणाचं. पण यंदाचा ऑगस्ट महिना तुम्हाला केवळ संतुलन राखायला नाही, तर निर्णय घ्यायला लावणारा ठरणार आहे. या महिन्यात पुढील गोष्टी घडणार आहेत. तुमच्या मनात दबलेल्या इच्छा जाग्या होणार. जुनी नाती परत येणार किंवा पूर्णपणे सुटणार. आर्थिक बाबतीत मोठे निर्णय घेण्याची वेळ आहे. शरीर मनाच्या थकव्याला पार करून आत्मिक उन्नती साधण्याची संधी मिळणार. ग्रहांची विशेष स्थिती. शुक्र स्वतःच्या राशीमध्ये भ्रमण करत आहे, त्यामुळे आकर्षण, सौंदर्य, प्रेम प्रबळ होईल. सूर्य व शनी युती, अहंकार आणि कर्तव्य यांच्यात संघर्ष. बुधाचा संचार, बोलण्यात स्फूर्ती येईल, पण गैरसमजांचाही धोका. राहू केतूची छाया, मानसिक अस्थिरता व आध्यात्मिक शोध. आता आपण पुढे जाणून घेणार आहोत आठवड्याचं सविस्तर राशी भविष्य. प्रत्येक जीवनक्षेत्र, प्रेम, करिअर, आरोग्य, पैसा, विशिष्ट घटनांचा शक्यता, विश्लेषण, उपाय, मंत्र, ध्यानविधी, भावनिक आणि आध्यात्मिक विचारसरणी. पहिला आठवडा, ग्रहस्थिती व विश्लेषण. शुक्र तुमच्या राशीत, आकर्षण, सौंदर्य आणि सौम्यता वाढेल. चंद्र तिसऱ्या राशीत, संवादात भावनात्मक ऊर्जा होईल. सूर्य सिंह राशीत, आत्मविश्वास आणि नेतृत्वाची भावना वाढेल. प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये एकतर्फी प्रेमात पडलेल्या लोकांना स्पष्टता मिळेल. कपल्समध्ये जुनी आठवण येऊन भावनिक संवाद होईल. एकट्या व्यक्तींसाठी नवीन मैत्रीची सुरुवात सोशल मीडियावरून होऊ शकते. मेसेज तुमच्यासाठी: प्रेमाची सुरुवात स्वतःपासून करा. स्वतःला जसं आहात तसंच स्वीकारा. करिअर आणि व्यवसायामध्ये नव्या कामाची सुरुवात करण्याचा विचार असेल तर 4 आणि 5 तारखा शुभ. ऑफिसमध्ये तुमच्या बोलण्याने इम्प्रेशन पडेल. काहींना सिनियर पोस्टसाठी इंटरनली कन्सिडरेशन होईल. विद्यार्थी वर्गांसाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी अभ्यास सुरू करण्यासाठी परफेक्ट वेळ. नवे कॉन्सेप्ट लवकर समजतील. ग्रुप स्टडीज फायदेशीर. फायनान्समध्ये लहानसा खर्च इलेक्ट्रॉनिक्स किंवा गॅजेटवर. फालतू खर्च टाळा, कारण महिन्याअखेर मोठा खर्च होऊ शकतो. कोणी जुना पैसा परत देण्याची शक्यता. आरोग्यामध्ये पचनसंस्थेशी संबंधित त्रास होऊ शकतो. मसालेदार अन्न टाळा. त्वचेचे प्रश्न, कोरडेपणा जाणवू शकतो, ॲलर्जी होऊ शकते. पुरेशी झोप न झाल्यास डोकेदुखी होऊ शकते. उपाय व मंत्र. शुक्रवारी तुळशीला गंगाजल आणि दूध अर्पण करा. रोज सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय 11 वेळा जपा. कामात एकाग्रता कमी होत असल्यास हरतालिका स्तोत्र वाचा.
दुसरा आठवडा. ग्रहस्थिती विश्लेषण. मंगळ 12व्या स्थानात आहे. मनात थोडी बेचैनी होऊ शकते. केतू पाचव्या स्थानात, विचार, कल्पनाशक्ती वाढेल. शनी अष्टम स्थानात असल्यामुळे संयम आवश्यक आहे. प्रेम व भावनात्मक क्षेत्रात एखादी जुनी व्यक्ती परत संपर्क साधू शकते. Past closure. जुना प्रेमभंग झाला असेल तर त्याचं समाधान तुमच्या मनात पूर्ण होईल. विवाहित लोकांनी संवादात थोडं सौम्यपणा ठेवावा, मिसअंडरस्टँडिंग होऊ शकते. मेसेज तुमच्यासाठी: जे गेलं ते गेलं, पण त्याच्यामुळे तुम्ही जे शिकलात ते कायमचं आहे. नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी 8-9 तारखेला फाईल्स, डिटेल्स, मेल्स नीट तपासा, चूक होऊ शकते. काहींना अचानक इंटरव्ह्यू कॉल मिळू शकतो. बिझनेस पार्टनरशी विचारपूर्वक बोलावं, चुकीचं वचन देऊ नका. फायनान्समध्ये आर्थिक स्थिती स्थिर राहील. जुनी उधारी परत मिळू शकते. कुणीतरी फसवणूक करू शकतो, सावध राहा. शिक्षण आणि स्टुडंट लोकांसाठी अभ्यासाकडे लक्ष लागेल, पण सतत डिस्ट्रॅक्शन येतील. मोबाईलचा स्क्रीन टाईम कमी करा. महत्त्वाच्या विषयांना पुनराभ्यास करा. आरोग्याबाबत खांदे, पाठ, मणक्याशी संबंधित त्रास उद्भवतो. महिलांमध्ये थकवा, अशक्तपणा. रात्री झोपताना गरम पाणी, तुळशीचा काढा प्यावा. उपाय व मंत्र: मंगळवारी ओम हनुमंते नमः जपा. नारळात काळी वस्तू घालून नदीत विसर्जन करा. त्यामुळे केतू शांत होईल. केवड्याचं फुलांचं अत्तर हनुमानच्या मूर्तीवर चढवा. तिसरा आठवडा. स्वतःच्या अस्तित्वाशी संवाद साधा. तुमची ग्रहस्थिती विश्लेषण. सूर्य सिंह राशीत, बृहस्पती मेष राशीत आणि बुध तुला राशीत आहे. आत्मविश्वास वाढणार, पण अहंकारही जागृत होईल. लोकांना इम्प्रेस करण्याची गरज वाटेल, पण खरी शक्ती शांततेत आहे. प्रेम व नातेसंबंधामध्ये जुन्या ओळखीचे नव्याने भेटतील. पूर्वीच्या क्रश किंवा मित्रांशी गप्पा. लग्न ठरण्याच्या हालचालींना गती मिळेल. जोडीदाराबरोबर फ्युचर प्लॅन्सवर चर्चा होईल. नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी जुन्या कामांचं कौतुक होईल. सिनियर लोकांचा सपोर्ट मिळेल. ज्या गोष्टींसाठी वाट पाहत होतात त्यात आता गती येईल. नवीन काम मिळण्याची शक्यता 19 किंवा 20 तारखेला. पैसे व गुंतवणूक करणाऱ्यांसाठी कुणीतरी नात्यातला माणूस पैसे मागू शकतो, नकार देता येणार नाही. पण स्वतःच्या बचतीतून पैसे काढताना दोनदा विचार करा. कर्ज द्यायचं असल्यास 17 व 18 तारखेला टाळा. आरोग्याबाबतीत मानसिक थकवा, स्मरणशक्ती कमी होणं, डोळ्यात थकवा, स्क्रीन टाईम कमी करा. खूप झोप लागत असेल तर B12ची टेस्ट करून घ्या. उपाय व मंत्र: बुधवारी हिरवी मूग डाळ गाईला द्या. ओम बृम बृहस्पते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. प्रत्येक रात्री झोपताना 2 मिनिटं मौन साधा, कोणत्याही स्क्रीनशिवाय.
चौथा आठवडा. तुमचा निर्णयच तुमचं भविष्य घडवतो. या महिन्यात तुम्हाला याची प्रचिती येणार. ग्रहस्थिती विश्लेषण. शुक्र आपल्या राशीत आहे. शनी देखील दृष्टीपथात. भावनिक संतुलन टिकवणं हेच यशाचं गुपित ठरणार आहे. गुरुच्या अनुकूलतेमुळे दैवी संरक्षण प्राप्त होईल. प्रेम व विवाहामध्ये एकदम मॅजिक मुव्हमेंट. एखादं नातं अचानक गंभीर होऊ शकतं. विवाहयोग जातकांसाठी पार्टनर जुळण्याची प्रक्रिया जलद होईल. कपलसाठी ही वेळ स्पिरिच्युअल बॉन्डिंगसाठी आदर्श आहे. कामधंदा आणि करिअर बाबतीत प्रमोशन, डेझिग्नेशन बदल, नवीन पोझिशन यांचे योग. फ्रीलान्सरसाठी इंटरनॅशनल असाइनमेंट्स मिळण्याची शक्यता. जॉब स्विचचा विचार करत असाल तर 28 आणि 29 तारखा अत्यंत शुभ. फायनान्समध्ये पैशाचा आवक स्थिर, पण 24 ते 27 दरम्यान मोठा खर्च होण्याची शक्यता. नवीन उत्पन्न स्रोत उगम पावेल. साईड हसल सुरू करा. सिनियर सिटीजन नातेवाईकांकडून काही आर्थिक मदतीची शक्यता होईल. आरोग्याबाबतीत स्किन ॲलर्जी, हेअरफॉल्स, थकवा जाणवू शकतो. स्त्रियांसाठी मेन्स्ट्रल सायकलमध्ये गडबड होऊ शकते. लहान मुलांना थोडा ताप, सर्दी, खोकला, पण घाबरू नका. तुमच्यासाठी उपाय व मंत्र. शुक्रवारी लक्ष्मी देवीला गुलाबाची फुलं अर्पण करा. ओम श्री ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 21 वेळा जप करा. झोपण्याआधी कपालभाती प्राणायाम 3 मिनिटं करा. तुमच्या प्रेम जीवनाचं गूढ. तुम्ही तुमच्याच भावना नीट समजून घेत नाही, त्यामुळे तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्यांच्याशी ओपन होत नाही. काही लोकांसाठी हा महिना सोलमेट एनर्जी घेऊन येईल. लग्न झालेल्यांसाठी जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या. गैरसमज दूर करण्यासाठी संवाद आवश्यक. मनातसुद्धा प्रेम करणं तेवढंच महत्त्वाचं आहे, हे या महिन्यात तुम्ही शिकाल. ओव्हरऑल नोकरी, व्यवसाय, उत्पन्न. या महिन्यामध्ये एखादं मोठं संधी दरवाजापर्यंत येऊन थांबणार आहे. जर तुम्ही ती दारं उघडलं तर पुढील 3 वर्षाचं भविष्य उजळेल. फ्रीलान्सर, आर्टिस्ट नवीन इंटरनॅशनल क्लायंट मिळू शकतात. बिझनेसमध्ये कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. तुमच्या कुंडलीनुसार संकेत. तुला राशीच्या लोकांना ऑगस्ट महिन्यात दक्षिण दिशेकडून संधी येतील. जर तुमचं मून साईन पण तुम्हाला असेल तर हा महिना दुहेरी प्रभाव देईल. या महिन्याचं ओव्हरऑल मानसिक आणि शारीरिक आरोग्य. मानसिक थकवा आणि चिंता जाणवेल. ऑगस्ट महिन्यात राहू व केतूचे प्रभाव तुमच्या मनस्थितीवर परिणाम करू शकतात. सवयीनुसार विचार येतील. जुना दुःखद अनुभव, मागील अपयश सतावतील. तुम्ही निर्णय घेताना ओव्हर थिंकिंग करू नका, त्यामुळे मेडिटेशनची गरज आहे. उपाय: रोज सकाळी 5 ते 6 या वेळेत 10 मिनिटं ध्यान करा. ओम शांती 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 हा जप प्रत्येक तासाच्या क्षणी 3 वेळा मनात म्हणा. शारीरिक तक्रारी होऊ शकतात. वजन वाढ, ॲसिडिटी, झोप न लागणं, महिलांमध्ये हार्मोन्स चेंजेस होऊ शकतात. काहींना पाठीच्या दुखण्याची तक्रारी होऊ शकते. घरगुती उपाय तुमच्यासाठी: रोज सकाळी कोमट पाण्यात साजूक तूप घालून 1 चमचा पिया.
रात्री झोपण्यापूर्वी तुळशीचं पाणी प्या. लवंग, दालचिनी वापरून दूध घ्या, त्यामुळे मानसिक शांतता मिळेल. ओव्हरऑल या महिन्याचे कुटुंब, समाज आणि नातेसंबंधामध्ये कुटुंबातील जुने वाद उकळून येतील. एखादा जुना संपत्ती, जमिनीसंबंधी प्रश्न परत समोर येऊ शकतो. भावंडांमध्ये मतभेद होण्याची शक्यता. शब्द वापरताना काळजी घ्या. आई वडिलांचे आरोग्य. वडिलांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष. आईला हृदयासंबंधी त्रास, त्यांचा मनोबल वाढवा. सासरच्या मंडळीबरोबर विवाहित लोकांनी संयम राखावा, विशेषतः 10 ते 16 तारखेदरम्यान. सासू किंवा मोठ्या भावाची अपेक्षा पूर्ण करावी लागेल. समाजामध्ये सार्वजनिक काम, सेवा कार्यात सहभाग घ्या. लोक तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतील. तुमच्यासाठी विशेष मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय हे जपणं संपूर्ण घरासाठी शुभ ठरेल. दर शुक्रवारी गरीब स्त्रीला सौंदर्यप्रसाधन किंवा वस्त्र दान करा. ओव्हरऑल या महिन्याची तुमची आर्थिक स्थिती आणि गुंतवणूक. पैशाचा प्रवाह होईल. ऑगस्टमध्ये अनपेक्षित खर्च संभवतो, विशेषतः घर, वाहन, आरोग्य संबंधी. उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे, पण बचत होईलच याची खात्री नाही. गुंतवणूकमध्ये नवीन प्रॉपर्टी खरेदी करू इच्छित असाल तर 22 ते 31 तारखा उत्तम. सोनं चांदी विकत घेण्याची चांगली वेळ 15 ते 18 ऑगस्ट. शेअर मार्केटमध्ये सावधगिरी बाळगा. अफवांवर विश्वास न ठेवता प्रोफेशनल सल्ला घ्या. घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी उपाय: रोज रात्री दक्षिण दिशेला झोपणे टाळा. दर गुरुवारी घरात पिवळा फुलांचा हार ठेवा. घरात श्रीयंत्र प्रस्थापित करा. ओव्हरऑल या महिन्याचा राहू, केतू, शनी यांचे गूढ परिणाम आणि तुमच्यासाठी उपाय. राहूचा प्रभाव या महिन्यात खूप राहणार आहे. अनाठायी कल्पना, स्वप्नात अडचणी, नकारात्मक विचार येतील. एखादं लपवलेलं सत्य उघड होईल, पण त्यामागे धोका असेल. केतूचा प्रभाव आध्यात्मिककडे ओढ होईल. काही जातकांना धम्म, तप, मौन यांचा अनुभव येऊ शकतो. शनीच्या दृष्टिकोनातून कर्मावर लक्ष केंद्रित केलं तर यश नक्की मिळेल. कर्तव्य विसराल पण परिणाम कठीण येतील. विशेष उपाय तुमच्यासाठी: नारळाच्या काळ्या धाग्याने बांधून नदीत विसर्जन करा. केतू गुरुवारी कुत्र्याला खिरीचा नैवेद्य द्या. शनीसाठी शनिवारी काळ्या कुत्र्याला तेल लावलेली रोटी द्या आणि ओम शनैश्चराय नमः याचा जप करा. मित्रांनो, आज आपण अनुभवला एक खोल सखोल अंतरंग प्रवास. तुला राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट 2025 एक अत्यंत तपशीलवार भविष्य. या महिन्याचे आपल्याला काय शिकवलं? की संबंध मोडतात तेव्हा आपण मोडत नाही, तर आपण घडतो. की पैशांचं मोल आहे, पण शांततेचा मोल त्याहून मोठा आहे. की कर्म केलं तर फल येणारच, ते उशिरा का होईना. की जे आपण आहे ते काही झालं तरी आपल्याकडे परत येतं. तुम्ही जर प्रेमाने, संयमाने आणि श्रद्धेने हा महिना जगलात तर ऑगस्ट 2025 तुम्हाला आयुष्यातील एक नवीन दिशा, नवीन प्रकाश आणि नवीन शक्ती देऊन जाईल. शब्द बदलू शकतात, ग्रह फिरू शकतात, पण तुमचं मन हे सर्वात मोठं ब्रह्मांड आहे. हे राशी भविष्य तुम्हाला योग्य वाटलं असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, माझी राशी भविष्य मला मान्य आहे. ही एका नव्या आरंभाची सुरुवात आहे. आजचा शेवट उद्याच्या बदलाचा आधार आहे. शेवटी तुम्ही जिथे असाल तिथे असाल, तिथूनच एक चांगली सुरुवात करा. विश्वासावर विश्वास ठेवा आणि स्वतःहून स्वतःवर अजून जास्त. धन्यवाद. पुन्हा भेटूच पुढच्या राशी भविष्यात, नव्या आशा, नव्या ऊर्जा आणि नव्या मंत्रासह. तोपर्यंत जय श्री कृष्ण. ओम नमः शिवाय.